राजश्री शाहू महाराजांनी केलेलं कार्य तुमचं केलेलं कार्य आम्ही पुढच्या केलं के तर त्या उपकारा किती के के जान के तर या उपकारातून आमची उतराई होऊ शकणार नाही एवढं मोठं कार्य राजश्री शाहू महाराजांचं या ठिकाणी आम्ही कितीही केलं काही केलं शंभर वर्ष आम्ही ज्याने मतदान केलं तरी यातून उतराई आमची होऊ शकत नाही कारण की ज्या राधानगरी धरणामुळं आज आमचा कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला आज आम्ही ताट माने ना या ठिकाणी उभं राहतो गुजरीमध्ये आम्ही आमचे मित्र आहेत गुजरीमध्ये इथं असणारा जयवंत कुठं आहे जयवंतला माहित आहे गुजरीमध्ये उसाचं बिल आल्याशिवाय गुजरी चमकत नाही गुजरी हलत नाही सगळे व्यापारी म्हणतात ऊसाचं बिल कधी निघणार ऊस कधी झाला राधानगरीचं धरण नसतं तर ऊस झाला नसता हा जिल्हा सुजलाम सुपलाम झाला नसता ते राधानगरीचं धरण बांधायचं काम राजश्री शाहू महाराजांनी केले मला त्याबद्दल इतिहास सांगायचा आहे आज बऱ्याचदा इतिहासामध्ये आम्ही जाईत नाही इतिहास आहे म्हणून हा भूगोल घडलेला आहे हा इतिहास राजश्री शाहू महाराजांनी केला राजश्री शाहू महाराजांनी राजानगरी धरण बांधकामाला सुरुवात केली आणि स्वतःच्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलं की पुढच्या काळामध्ये माझ्या वारसांची जबाबदारी आहे हे राजानगरी धरण पूर्ण करायचं एवढा मोठा विचार कोण करतो हो। म्हणजे मी हयात असताना मी जे केलं मी उद्या जरी गेलो तरी हे पूर्ण झालं पाहिजे माझ्या शेतकऱ्याला आधार मिळाला पाहिजे ही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी